ओतूर ग्रामपंचायत घनकचरा, ओला कचरा, सुका कचरा दशकरे घाटाच्या शेजारी डंप करत आहे. आज सकाळी मला 8 वाजून 40 मिनिटांनी दोन व्हिडिओ आले. ते व्हिडिओ असे होते की कचऱ्याची गाडी रस्त्याच्या कडेला बाहेरच्या बाजूस कचरा टाकून निघून गेली. माझी ग्रामपंचायतला विनंती आहे, मागील एक वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे की आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडनं 2 एकरसाठी परवानगी आणा आणि सदर घनकचऱ्याचा प्रश्न मार्गाला लावा. मी ओतूरच्या ग्रामस्थांना विनंती करतो आहे, दिनांक 28/8/2024 रोजी ग्रामसभा होणार आहे. या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी आवर्जून उपस्थित राहून घनकचऱ्याचा विषय, ओला कचरा व सुक्या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मदत करा. धन्यवाद.